चाकवताच्या भाजीची gargati किंवा याला काही भागामध्ये चाकवताची भाजी असंही म्हणलं जातं. तर चला बघूयात ही चाकवताची भाजी कशी बनवायची. सर्वात प्रथम मी ही चाकवताची भाजी निवडून स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता ही धुतलेली भाजी आपण एकसारखी जोडून ही चिरून घेणार आहोत. चिरताना ही भाजी अगदी बारीक चिरण्याची गरज नाही, कारण शिजवल्यानंतर ही आपल्याला ती एकसारखी बारीक gargati करून घ्यायची आहे. म्हणून अगदी मीडियम आकाराची तुम्हाला जशी जमेल तशी ही भाजी चिरून घ्यायची. मी अशी बारीक बारीक भाजी ही चिरून घेतलेली आहे. आता ही आपल्याला चिरून घेतलेली भाजी शिजण्यासाठी ठेवायची आहे. तर भाजी शिजतानाच मी याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि पाणी घालते. तर इथे पाणी घालताना मी अर्ध्यापेक्षा कमी ग्लास पाणी ओतलेलं आहे, कारण भाजीला भाजीचंच पाणी असतं, त्यामुळे ते पाणी नंतर जास्त होतं आणि भाजी एकसारखी बारीक करताना त्रास होतो. आता तुम्ही बघू शकता की अगदी आपल्याला गच्च पातेलं भरलेलं भाजी दिसते, पण जशी ही भाजी शिजेल तसे हे खाली खाली आता निम्म्याला भाजी गेली आहे. म्हणजेच भाजी शिजते आणि ती पाणीही जास्त सोडते, त्याच्यामुळे पाणी ओतताना लागेल तेवढंच कमी प्रमाणात पाणी ओतायचं, कारण भाजीला भाजीचं पाणी असतं. आता ही भाजी तुम्ही बघू शकता निम्म्यापेक्षा कमी झाली आहे, अगदीच थोडंसं पाणी राहिलं आहे आणि आपली भाजी शिजत आली आहे ही. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची टीप, अशा पालेभाज्या शिजवताना त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, कारण जर तुम्ही त्या भाज्यांवरती झाकण ठेवलं तर भाज्याचा जो हिरवा रंग असतो तो रंग बदलला जातो आणि काळसर दिसतो. म्हणून भाज्या शिजवताना विदाऊट कोणतंही झाकण झाकता भाज्या शिजवून घ्यायच्या. आता पूर्ण पाणी आटत आलंय, अगदी थोडंसं पाणी शिल्लक राहिलंय आणि आपली ही भाजी छान शिजवलेली आहे. आता मी गॅस बंद करून ही भाजी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवणार आहे. ही भाजी आता थंड झाली की याच्यामधले शेंगदाणे साईडला करून मी रवीच्या साहाय्याने ही भाजी एकसारखी बारीक करून घेतली. म्हणजे आता आपल्याला हे जे देठ आणि भाजी दिसते ते रवीच्या साहाय्याने जेव्हा आपण फिरवू तेव्हा एकसारखं अगदी मिश्रण बनतं, म्हणजे ही gargati आपली एकसारखी बनते. आणि आता या भाजीला आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी या भांड्यामध्ये तेल घेतलं होतं. तेल गरम झालं की जिरे टाकले आणि लसूण टाकला आणि जिरे लसूण आणि हिंगाची मी याला छान फोडणी दिली. आणि याच्यामध्येच आता लसूण थोडासा गोल्डन कलरचा झाला की पाव चमचा हळद घातली आहे. आणि आपण जो तिखट घरी मसाला वापरतो ती तिखट मसाला मी माझ्या अंदाजाने 2 चमचे घातला आहे. तुम्हाला तुमची जेवढ्या क्वांटिटीमध्ये भाजी असेल तेवढ्या क्वांटिटीमध्ये हा मसाला वापरा. आणि आता छान आपली ही फोडणी जी बारीक केलेली भाजी आहे त्या भाजीवरती मी अशी वरती सर्व सर्व ठिकाणी पसरून घेते आणि अशा प्रकारे थोडंसं जे राहिलेलं तेल असतं ती फोडणी असते त्याच्यामध्ये ही 2 चमचे भाजी घालून ती परत त्या भाजीमध्ये ओतून घेतली आणि तुम्ही बघू शकता अगदी छान ही भाजी दिसत आहे आणि फोडणीही आपली एकदम मस्त जबरदस्त बसली आहे. अशा प्रकारे ही चाकवतचा गरगटा खायला अतिशय मस्त लागतो, टेस्टी लागतो. आणि आता वरून चवीनुसार मी मीठ घातलं आहे. आणि सर्वात लास्ट स्टेप म्हणजे ह्याच्यामध्ये आता परत मी गॅसवरती ठेवून आपलं जे शेंगदाण्याचं बारीक कूट असतं ते शेंगदाण्याचं कूट मी भाजीमध्ये घातलं आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून आपण भाजीला मस्त उकळी येऊन देऊया आणि 2 ते 3 मिनटं ही भाजी शिजत ठेवूया. अशा प्रकारे आपली ही चाकवताची भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही भाजी मस्त गरम गरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला अतिशय छान लागते. तुम्ही देखील या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन विविध रेसिपीजची नोटिफिकेशन येण्यासाठी नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.